आताची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. पावसामुळे मालाड मंत्रा हॉटेल इथे रस्त्यावर झाड कोसळलंय. आमचे संपादक अमोल भालेराव सध्या तिथे आहेत. अमोलजी, काय सांगाल, एकूण काय परिस्थिती आहे?
ज्या प्रकारे या ठिकाणी माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी जी घटना घडली ते खरोखर एक आज खूप मोठा एक या ठिकाणी एक दुर्घटना झाली असती आणि एका महिलेच्या सतर्कतेमुळे ही दुर्घटना टळलेली आहे. मालाड या ठिकाणावरून येणारी जी शाळेची बस होती ती म्हणजे सेंट जोसेफ स्कूलची जी ओर्लमवरनं बस आली होती ती बस तिथनं जात होती आणि थोडक्यात एका महिलेने त्या बसेसचा जो चालक आहे त्यांना सांगितलं की पुढे धोकादायक परिस्थिती आहे, झाड कोसळेल अशी स्थिती निर्माण झालेली आहे, तशा पद्धतीचा त्या झाडामध्ये आवाज येतोय आणि ती बस थोडक्यामध्ये चालकाने थांबवली आणि ह्या सावधगिरीमुळे बसेसमध्ये सरासरी त्या ठिकाणी 20 ते 25 विद्यार्थी होते अशी माहिती मिळालेली आहे आणि ही माहिती तिथले जे स्थानिक महिला आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे आणि या महिलेच्या सतर्कतेमुळे आज 20 ते 25 विद्यार्थ्यांचा जीव वाचलेला आहे.
बरं.
आणि महत्त्वाचं या ठिकाणावरनं एक आवर्जून सांगावंसं असं वाटतं की प्रशासनाने खरोखरच काळजी घेणं गरजेचं आहे, कारण मढ, भाटी, एरंगळ इथले जे रहिवासी आहेत यांच्यासाठी हा एकमेव रस्ता आहे जो रस्ता मालाडच्या दिशेने जातो.
खरंय.
या ठिकाणावरनं फक्त स्थानिक रहिवासी म्हणूनच नाही तर या ठिकाणचं हा जो पर्यटन स्थळ एक तर प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, दुसरी बाजू पाहायला गेलं तर शूटिंगसाठी सुद्धा हे पर्यटन स्थळ आणि अनेक या ठिकाणचे जे काही स्थळ आहेत ते शूटिंगसाठी सुद्धा प्रसिद्ध असल्यामुळे शूटिंग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आणि यामुळे लाखो जे प्रवासी आहेत ते मढवरनं मालाडच्या दिशेने, मढवरून वर्सोवा अंधेरीच्या दिशेने लाखोच्या संख्येने प्रवास करतायत. आणि ह्या पूर्ण परिस्थिती पाहायला गेली तर जे रस्त्यालगत जे झाडं आहेत, जे धोकादायक झाडं आहेत ती मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि कुठेतरी आता प्रशासनाने याकडे लक्ष देऊन जे धोकादायक झाडं जे आहेत, वृक्ष आहेत ते तोडणं गरजेचं आहे.
बरं. अगदीच अमोलजी, एका महिलेच्या सतर्कतेमुळे अनेक मुलांचा म्हणजेच बसमधून घरी जाणाऱ्या शाळेतल्या या मुलांचा जीव वाचलेला आहे. अमोलजी, वेळोवेळी तुमच्याकडनं बातमीचे अपडेट घेत राहू. तुर्तास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहाजागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.